दर्यापूर वरुडात विषमुक्ती शेतीचा बिग ब्रेक, 200 गावांत लेप्रोशी मिशनचा अन्न सुरक्षा प्रकल्प. अमरावती जिल्ह्यातील दर्यापूर व वरुड तालुक्यात लेप्रोशी मिशन ट्रस्ट इंडियाच्या वतीने जानेवारी 2025 पासून अन्न सुरक्षा प्रकल्प राबवण्यात येत आहे. सीबीएम व जर्मन कॉर्पोरेशनच्या सहकार्याने 200 गावात 4000 शेतकऱ्यांना जैविक शेतीचे प्रशिक्षण देण्यात येत असून आतापर्यंत 140हून अधिक जनजागृती कार्यक्रम झाले आहेत. या प्रकल्पाअंतर्गत 120 जैविक शेती प्रात्यक्षिक केंद्र उभारली जाणार असून त्यामध्ये 80 दिव्यांग शेतकऱ्यांचा समावेश आहे. महिला व दिव्यांग बचत गट, शाश्वत उपजीविका, जैविक उत्पादनांची बाजारपेठ आणि शेतकरी उत्पादक कंपन्यांवर भर देण्यात आलाय. 2029 पर्यंत चालणारा हा प्रकल्प विषमुक्त अन्न व सुरक्षित शेतीचा संदेश घराघरात पोहोचवणार आहे. प्रतिनिधी आरिफ पोपटे, कारंजा, Dhumakul Maharashtra News network.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.